वाचन चळवळ अर्थात महावाचन उत्सव, ज्याचा उल्लेख मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानात करण्यात आलेला आहे, त्याबद्दल आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. नमस्कार, शिक्षणाची बाराखडी या सिरीजमध्ये मी दीपक आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, दिनांक 22 नोव्हेंबर 2023च्या शासन निर्णयाप्रमाणे राज्यातील सर्व शाळांमध्ये महाराष्ट्रातील वाचन चळवळ हा उपक्रम राबविण्याबाबत आदेशित करण्यात आलेले आहे. या उपक्रमाची गरज नमूद करताना शासन निर्णयात सांगण्यात आले आहे की व्यक्ती उन्नतीला, समाज विकासाला आणि राष्ट्र उत्कर्षाला वाचन आवश्यक आहे. वाचन हे एक महत्त्वाचे मूलभूत कौशल्य आहे. बोलली जाणारी भाषा मुले नैसर्गिकरित्या शिकतात, मात्र वाचन जाणीवपूर्वक शिकावे लागते. न्यास 2021च्या संदर्भाने वाचनाच्या अपेक्षित स्तरापर्यंत सद्यस्थिती नसल्याचे सांगण्यात आलेले आहे. तसेच हे चित्र परिवर्तित करण्याकरिता कथापुस्तके उपलब्ध करून देण्याचा मार्ग सूचित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, या वाचन चळवळीचा उद्देश आहे की सन 2026पर्यंत महाराष्ट्रातील इयत्ता तिसरीपर्यंतचे प्रत्येक मूल समजपूर्वक ओघवते वाचन करू लागेल. इयत्ता आठवीमधील प्रत्येक मूल शिकण्यासाठी वाचू शकेल. वाचन चळवळ राबविणारे सहभागी घटक यामध्ये शालेय शिक्षण विभाग, महाराष्ट्र राज्य यांच्यासोबतच युनिसेफ, रीड इंडिया आणि प्रथम बुक्स यांचा सहभाग राहणार आहे. या वाचन चळवळीचे उद्दिष्ट आहे की इयत्ता तिसरीपर्यंत प्रत्येक मुलाला वाचन कौशल्य प्राप्त करणे, वाचनाविषयी लोकचळवळ उभी करणे, वयोगटानुसार मुलांना मराठी भाषेतील दर्जेदार साहित्य उपलब्ध करून देणे, वाचनाद्वारे संस्कार घडविणे, तसेच रसास्वाद घेण्याची वृत्ती निर्माण करणे आणि नैतिक मूल्यांची रुजवणूक करणे. या वाचन चळवळीमध्ये प्रत्येक आठवड्यात एक विषय अर्थात थीम निश्चित करून त्यावर आधारित पुस्तकांचे शाळांमध्ये वाचन करायचे आहे. त्यावर आधारित भाषण स्पर्धा व लेखन स्पर्धा इत्यादींचे आयोजन करायचे आहे. तसेच याचे व्हिडिओ तयार करून त्याची स्पर्धा आयोजित करायची आहे. याबद्दल अधिक स्पष्टीकरण MPSPद्वारे देण्यात आले आहे की विद्यार्थ्यांनी व्हिडिओ तयार केल्यानंतर त्याचे अवलोकन मुख्याध्यापकांनी करायचे आहे. योग्य ते व्हिडिओ तालुकास्तरीय फेरीसाठी अपलोड करायचे आहे. या व्हिडिओंना 10 गुणांचे गुणांकन राहणार आहे. त्यातील 5 गुण हे आशयाकरिता तर 5 गुण हे सादरीकरणाकरिता राहणार आहे. या 10 गुणांपैकी 7 किंवा त्यापेक्षा अधिक गुण मिळविणारे व्हिडिओ हे जिल्हास्तरीय फेरीसाठी पात्र ठरणार आहेत. या व्हिडिओंना तालुका स्तरावरही बक्षिसे प्राप्त होणार आहेत. या चळवळीतील सर्व बक्षिसे व पारितोषिके हे पुस्तकांच्या स्वरूपात दिले जाणार आहेत. या वाचन चळवळीमध्ये राज्यातील सर्व शासनमान्य व खाजगी शाळांचा समावेश राहणार आहे. याकरिता एक ऑनलाईन प्लॅटफॉर्म विकसित करण्यात येणार आहे. या चळवळीची माहिती व प्रसिद्धी व्हावी याकरिता सेलिब्रिटींना ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्त केल्या जाणार आहे. Radio station, FM, print media, digital media, TV आणि रेल्वे स्थानके, इतर सार्वजनिक जागांवर पोस्टर्स इत्यादी माध्यमातून ही चळवळ लोकांपर्यंत पोहोचविण्यात येणार आहे. लोकांच्या प्रयत्नांना या अंतर्गत प्रसिद्धी देण्यात येणार आहे. ज्या गावातील किंवा शाळेतील इयत्ता तिसरीपर्यंत सर्व विद्यार्थी वाचू शकतील असे जी शाळा किंवा गाव घोषित करेल त्यांना प्रसिद्धी दिली जाणार आहे व पुरस्कार सुद्धा दिले जाणार आहे. या पुरस्कारांबद्दल अधिक माहिती MPSP द्वारे देण्यात आलेली आहे की लोकांच्या प्रयत्नांना प्रसिद्धी देण्याकरिता व पुरस्कार विजेते ठरविण्याकरिता समित्यांचे गठन करण्यात आलेले आहे. या समितीमध्ये स्थानिक पातळीवरील साहित्यिक, उत्तम निवृत्त शिक्षक, ज्येष्ठ पत्रकार यांना निमंत्रित सदस्य म्हणून समाविष्ट करायचे आहे. निमंत्रित सदस्य म्हणून कोणाला समाविष्ट करावे याचा अधिकार समितीच्या अध्यक्षांना देण्यात आलेला आहे. तालुका स्तरावर असलेल्या समितीचे अध्यक्ष हे सन्माननीय गटशिक्षणाधिकारी महोदय राहणार आहे, तर जिल्हा स्तरावरील समितीचे अध्यक्ष हे माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी हे राहणार आहे. या वाचन चळवळीनुसार शाळेच्या वेळापत्रकात आठवड्याला 2 तासिका ह्या वाचनाकरिता समाविष्ट करण्यात येणार आहे. त्यातील एक तासिका ही शनिवारी राहणार आहे. शनिवारी या तासिकेमध्ये गोष्टीचा शनिवार हा उपक्रम घ्यायचा आहे. गोष्टीचा शनिवार या उपक्रमांतर्गत सर्व शाळांपर्यंत दर शनिवारी ई पुस्तके उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. शाळेमध्ये आनंदाचा तास साजरा करायचा आहे. याला drop everything and read dear हे संबोधन राहणार आहे. या अंतर्गत शाळेच्या वेळापत्रकात किंवा शाळा सुरू होण्यापूर्वी 15 ते 20 मिनिटांकरिता शिक्षक आणि मुलांसाठी कथा पुस्तके वाचण्यासाठी आनंदाचा तास समाविष्ट करण्यात येणार आहे. त्यानंतर मुलांनी वाचलेल्या कथेचा सारांश, त्यांना त्या कथेत आवडलेली पात्रे याबद्दल भाष्य करायचे आहे. वाचन चळवळीला अधिक गती देण्याकरिता स्टोरी व्ह्यूअर पोर्टल तसेच गुगल बोलो ॲप इत्यादी तंत्रज्ञान आधारित संसाधनांचा वापर अधिकाधिक करण्याचे सूचित करण्यात आलेले आहे. या वाचन चळवळी अंतर्गत रीड इंडिया सेलिब्रेशन उपक्रम सुद्धा राबविण्यात येणार आहे. ग्रंथोत्सवाचे आयोजन करणे, पुस्तकांचे प्रदर्शन आयोजित करणे इत्यादी उपक्रम हाती घेण्यात येणार आहेत. तसेच शाळांना समग्र शिक्षा अंतर्गत विद्यार्थ्यांच्या वयोगटानुसार गोष्टींचे पुस्तके वाचण्याकरिता उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानाच्या गुणदानामध्ये महावाचन चळवळीतील विद्यार्थ्यांचा सहभाग याकरिता गुण देण्यात आलेले आहे. सदर वाचन चळवळ आपल्या शाळेमध्ये राबवून आपण हे गुण प्राप्त करून घेऊ शकता. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानाबद्दल अधिक जाणून घ्यायचे असल्यास माझ्या या चॅनलवरील शिक्षणाची बाराखडी या सिरीजमधील यापूर्वीचा व्हिडिओ आपण पाहू शकता. पुढील व्हिडिओमध्ये आपण मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानांतर्गत गुणदानाच्या संदर्भाने अधिक माहिती पाहणार आहोत. तसेच या अभियानाच्या संदर्भाने सरल पोर्टलवर करावयाच्या नोंदींची माहिती आपण या पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. लवकरच भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.